भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी आज नांदेडमध्ये पक्षाची बैठक घेतली. मात्र ही बैठक पराभवाच्या चिंतनाची नसून पुढील निवडणुकीच्या तयारीची असल्याचे दानवे म्हणाले. आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कामाला कार्यकर्त्यांनी लागावं म्हणून ही बैठक घेतल्याचे रावसाहेब दानवे म्हणाले. अशोक चव्हाण यांना भाजपात घेतल्याने नांदेडमध्ये पक्षाला नुकसान झालं का असा प्रश्न विचारला असता अशोक चव्हाण सोबत आले म्हणून नुकसान झाले नाही, ते सोबत नसले तरी हीच परिस्थिती असती असं रावसाहेब दानवे म्हणाले. एका मतदारसंघाचा किंवा अशोक चव्हाण यांचा हा विषय नव्हता, सगळ्या मतदारसंघात कमी अधिक प्रमाणात फरक झाला, त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या येण्या जाण्याचा दोष नाही असं रावसाहेब दानवे म्हणाले. ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती, कोणाला निवडून द्यायचं हे लोकांनी ठरवलं होतं. माझ्या जिल्ह्यात माझं पण अशोक चव्हाण यांच्यासारखं प्रस्थ होतं, पण माझा पराभव झाला. लोकांनी जनादेश दिला तो आम्ही मान्य केल्याचे रावसाहेब दानवे म्हणाले.
अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता नांदेडमध्ये घेतला आपण, अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता घेतला, त्यानंतरही पराभव झाला.
हं?
आता जी बैठक घेतली त्यामध्ये कार्यकर्त्यांनी काय सांगितलं?
ही बैठक कोणा निवडणुकीत काय केलं याच्यासाठी बैठक नव्हती. जे झालं ते झालं. जनादेश आम्ही स्वीकारला आणि हा जनादेश स्वीकारून आम्ही पुढच्या निवडणुका ज्या येतील आता विधानसभेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या, महापालिकेच्या, त्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं यासाठी ही बैठक करण्यात आली.
अशोक चव्हाण अशोक चव्हाणांमुळे अशोक चव्हाणांमुळे नांदेडमध्ये काय नुकसान झालं?
मला असं वाटतं की अशोक चव्हाण सोबत आले म्हणून आमचं नुकसानही झालं नाही आणि अशोक चव्हाण नसतं तरी हीच परिस्थिती असती असं मला वाटतंय. कारण ते काही एका मतदारसंघाचा विषय नाही आहे, काही अशोक चव्हाण साहेबाचा दोष आहे असं मी मानत नाही. सगळ्याच मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात असा फरक झाला आहे. त्यांच्या येण्याचा आणि त्यांच्या जाण्याचा हा काही दोष नाही देता येत त्यांना कोणाला.
फायदा झाला का? फायदा झाला का? साहेब, नुकसान नाही झालं तर फायदा झाला का?
हा एक आहे बघा, मी पूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या संदर्भात बोलतो. अशोक चव्हाण आल्यामुळं फायदा झाला का, अशोक चव्हाण आल्यामुळं तोटा झाला का, ना त्यांच्यामुळं तोटा झाला असंही म्हणत नाही आम्ही, त्यांच्यामुळं फायदा झाला असंही म्हणत नाही आम्ही. आमचं स्पष्ट मत आहे की जनादेश होता, जनतेनंच निवडणूक हातात घेतली होती आणि त्याच्यामुळं ह्या हे निकाल.
भाजपाच्या संपर्कात अन्य पक्षातील नेते आहेत का, पुन्हा अन्य पक्षातील नेत्यांना भाजपात घेणार का असा प्रश्न रावसाहेब दानवे यांना विचारला असता कुणी भेटलं तर चर्चा करेन मी, कुणी असेल तर भेट घालाव माझी असं उत्तर रावसाहेब दानवे यांनी पत्रकाराला दिले.
इतर काही पक्षाचे नेते आहेत का संपर्कात? परत घेणार का भाजपामध्ये? काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, शिवसेना, इतर काही पक्षाचे नेते आहेत का म्हणून अजून संपर्कात भाजपच्या?
काय काय
घेणार का त्यांना?
मला कोणी भेटलं तर मी चर्चा करेल त्यांच्याशी, आज असेल तर भेट घाला माझी.
चला, सर्वांचे धन्यवाद म्हणतो.
खडसे साहेब काल भेटले तुमच्या वरिष्ठांना, तुमचे जुने सहकारी, काय प्रतिक्रिया?
आनंदाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आता तुम्ही कोण दोन चार आज भेट घाला माझी.
राज्यात सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असे आंदोलन सुरू आहे. ओबीसी नेते मात्र एकत्र येऊन आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. यावर रावसाहेब दानवे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आंदोलनाचा विषय कोणत्याही राजकीय पक्षाने नेत्याने राजकीय करू नये. सर्व समाजाच्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, विरोधी पक्षांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन मार्ग काढला पाहिजे असं रावसाहेब दानवे म्हणाले. कुणी कुणाला कसाही पाठिंबा दिला असला तरी यापेक्षाही सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन ते सोडवलं पाहिजे असे रावसाहेब दानवे म्हणाले.
वडीगोद्री येथे आता ओबीसी समाजाचं उपोषण सुरू आहे, परंतु तिथे एक वेगळा दिसलं की ते आपल्या जे राजकीय नेते आहेत ओबीसी समाजाचे त्यांना प्रोटेक्ट करतायत, त्यांच्या बाजूने बोलतायत. दुसरीकडे मराठा जे आंदोलन आहे, उपोषण आहे, ते तर सर्रास शिव्या घालतात, दगडफेक करतात, गाड्या फोडतात, अडवतात, गावात जाऊ देत नाही. दोन आंदोलनामध्ये काय फरक वाटतो?
मला असं वाटतं की आता हा जो विषय आहे हा राजकीय विषय कोणत्याही राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांनी करू नये. सर्व समाजाचे नेते, सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन यातला मध्य काढला पाहिजे. आपण कितीही प्रेसमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याची चर्चा केली तर त्याचा मार्ग फक्त एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय सोडवला पाहिजे.
माझं म्हणणं असं आहे की ओबीसीचं जे काही उपोषण सुरू आहे ते राजकीय इन्फ्लुएन्स आहे, ओबीसी नेत्यांनी त्याला पाठबळ दिला असा आरोप होतोय, त्यामुळे ते त्यांच्या राजकीय नेत्यांना प्रोटेक्ट करतात.
मला असं वाटतं की या विषयामध्ये मी जे सांगितलं तेच बरोबर आहे. कोणी कोणाला कसाही पाठिंबा दिला असला तरी त्या मत त्यापेक्षा सगळ्या नेत्यांनी एकत्र होऊन हे सोडवलं पाहिजे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.